परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी अभिवादन करतो. आजच्या प्रकाशन कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय निवृत्त सनदी अधिकारी आणि ज्येष्ठ विचारवंत आदरणीय बी जी वाघ साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्वात ज्येष्ठ पाटील साहेब, मजदे गुरुजी, या पुस्तकाचे लेखक टी वाय जाधव साहेब, डॉक्टर जगताप, प्रकाशक पोद्दार साहेब, साहित्यिक बच्छाव भगवान बच्छाव साहेब आणि उपस्थित सर्व उदय आणि सर्व मान्यवर अशोक पवार साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांना <clears throat> जय भीम. टी वाय जाधव साहेबांनी ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा हे जे पुस्तक लिहिलं, हे पुस्तक म्हणजे जेव्हा काही कौटुंबिक वाद होतात आणि पतीपत्नीचे भांडणं होतात किंवा कुटुंबाचा काही जमिनीवरून किंवा कुठल्या वाटपावरून वाद होतो आणि मग आपण एक पंच कमिटी बसवतो. विदर्भामध्ये एक पंच बसायची, त्याला पंच कमिटी, पंच बसवणे. इकडे पण मला वाटते पंचायत वगैरे असं काही म्हणतात. तर हे पंचायत, हे पुस्तक म्हणजे ते पंचायत आहे असं मी म्हणतो. आणि त्या पंचायतमध्ये काय असते की प्रत्येकजण जे संबंधित पक्षकार असतात, म्हणजे पती असेल तर पतीकडले, मुलगा असेल मुलीकडले लोक बाजू मांडतात, मुलगी असेल मुलीकडली बाजू मांडतात आणि मग त्यामध्ये जे ज्येष्ठ असतात, पंच असतात, ते त्याचा न्यायनिवाडा करतात. तशासारखं हे पुस्तक म्हणजे एक पंच कमिटी आहे. या पुस्तकामध्ये जाधव साहेबांनी सर्व म्हणजे त्यांनी ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा असं जरी नाव दिलं असेल, परंतु त्यामध्ये कौटुंबिक जे वाद होतात, कौटुंबिक कलह याचा त्यांनी उहापोह केलेला आहे. आणि त्याला काय म्हणतात की जोपर्यंत याचा कुठल्याही गोष्टीचा म्हणजे मु मुकाट्यानं कुठलाही मार सहन करण्यापेक्षा त्याचा हा भंडाफोड झाला पाहिजे, त्या व्यक्त झाल्या पाहिजे व्यथा, हे प्रातिनिधिक स्वरूपात त्यांनी ह्या पुस्तकामधून व्यथा व्यक्त केलेल्या आहे असं मला जाणवलं. मी त्यांच्या या पुस्तकासाठी त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांचं त्यांच्या त्यांच्या हातून अजून चांगलं कार्य व्हावं, लेखन व्हावं यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. आणि इतकं चांगलं सुबक पुस्तक, छान त्याची मांडणी, कागद छान वापरलेला आहे, यासाठी वैशाली प्रकाशनाचे पोद्दार इथे बसलेले आहेत, त्यांचंसुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. या पुस्तकाच्या या पुस्तकाला मी दोन शब्द लिहिलेले आहे, अभिप्राय लिहिला.
तर मला असं वाटतं की ह्या भाषणामध्ये मी मा हा जो दोन शब्दाचा अभिप्राय दिला तो तुम्हाला वाचून दाखवतो. म्हणजे माझा माझं हे दोन फार मोठं नाही आहे, जास्त वेळ घेणार नाही. म्हणजे ह्या माझा माझं भाषणच त्यामध्ये कव्हर होईल. ज्येष्ठांच्या व्यथा आणि कथा हे टी वाय जाधव यांनी लिहिलेले पुस्तक समाजाला लोकशिक्षण देणारे पुस्तक आहे. प्रत्येक कुटुंबाने हे पुस्तक सामूहिक पद्धतीने वाचले पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण सर्व मिळून वाचतो तेव्हा प्रत्येकाचे गुण आणि अवगुण समोर येतात. म्हणून मी असं लिहिलं की सामूहिक पद्धतीनं वाचलं पाहिजे कुटुंबामध्ये. मी न्यायाधीश म्हणून कार्यरत असता असताना व वकिली करताना हाताळलेल्या प्रकरणांमध्ये या पुस्तकात असलेल्या कथा आणि व्यथा होत्या. म्हणजे मी वकिली करताना किंवा न्यायाधीश असताना जे काही प्रकरण अनुभवले, हाताळले, ते तशासारखे प्रकरणं या पुस्तकामध्ये आहेत. या पुस्तकातील विषय कुटुंब विभक्त करण्यास पतीच्या बहिणीचा सहभाग, वृद्ध आईवडिलांना घरातून काढणे, वृद्ध आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवणे, भाऊ बहिणीचे आईवडिलांच्या बंगल्यासाठी भांडणे हे विषय टी वाय जाधव यांनी प्रकरणाच्या स्वरूपात उजागर केलेले आहेत. कुणीतरी हे व्यक्त करणे गरजेचे आहे, ते जाधवांनी केले. टी वाय जाधव यांनी समस्या उद्घृत केल्यावर सोबत काही चांगल्या सूचना सुद्धा ज्येष्ठांना केलेल्या आहेत. ज्येष्ठांनी आपली मुले, मुली, सून यांच्या समस्या समजून घेणे आवश्यक आहे. म्हणजे ज्येष्ठांची सुद्धा काही जबाबदारी आहे. ज्येष्ठांनी सूचनांचा आदर करावा. म्हणजे टी वाय जाधव साहेबांनी या पुस्तकाच्या शेवटी ज्येष्ठांनी काय केलं पाहिजे आणि काय करू नये ही एक यादीच दिलेली आहे. फार छान आहे. सकाळ एक दोन वाचतो मी, तुम्हाला मजा येईल. सकाळ संध्याकाळ बागेत फिरायला जाणे आणि तासन तास बाकडे अडवून बसणे, म्हणजे बागेत जे बाकडे असतात तिथं तासन तास बसून राहणे हे टाळावे म्हणतात ते. कारण नसताना हाऊसिंग सोसायटीचे अंगण गळ्यात घालणे, म्हणजे हाऊसिंग सोसायटीत कारण नसताना फिरणे, मला वाटतं असं म्हणायचं आहे त्यांना ना. त्यांनी एक सूचना केली होती की हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन पद वगैरे घेऊ नका. मला वाटतं मी त्यांना म्हटलं होतं की बा हे मला मान्य नाही, मी कारण मी त्या सो आमच्या सोसायटीचा गेले अनेक वर्ष अध्यक्ष आहे आणि मला फार मजा येते ते काम करताना. मी पण ज्येष्ठ आहे, आता मला सिक्स्टी फाईव्ह कंप्लीट होतील येत्या बावीस सप्टेंबरला. परत त्यांनी लिहिले, सर सर्वांचे एकमत झाले असताना मला का विचारले नाही म्हणून रुसणे आणि विचारणे विचारले असताना मला कशाला विचारता म्हणून झटकून टाकणे, ह्या ज्येष्ठांचा स्वभाव त्यांनी लिहिला. फार हे यांनी तेवीस सूचना केलेल्या आहेत. येणाऱ्या जाणाऱ्यांना उगाचच एखाद्या नायक नातेका नातेवाईकांविषयी गाराणी सांगत बसणे, हे तुम्ही म्हणजे आता इतकं वाच वाचण्यात वेळ जाईल, तुम्ही बघावं ते. परत मी माझ्या या अभिप्रायाकडे येतो. टी वाय जाधव साहेब यांनी ज्येष्ठांबद्दल असलेला कायदा आई वडिलांना व ज्येष्ठ नागरिकाचा विवाह व कल्याण अधिनियम दोन हजार सात व आई वडील व ज्येष्ठ नागरिक यांच्या चरितार्थ व कल्याणासाठी नियम दोन हजार दहाची माहिती पुस्तकात दिली आहे. त्यामुळे टी वाय जाधव यांनी समाजात विधी साक्षरता सुद्धा केली, विधी साक्षरता सुद्धा त्यांनी केली आहे. भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसनुसार हा नवीन कायदा लागू झाला आहे. भारतीय दंडविधान रद्द करण्यात आले. भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे सत्तावन्न अनुसार असहाय्य व्यक्तीची देखभाल करणे व तिच्या गरजा पुरवणे याबाबतचा भंग करणे यासाठी तीन महिन्यापर्यंत तुरुंगाची शिक्षा किंवा पाच हजार रुपयापर्यंत दंड अशा शिक्षेची तरतूद केली आहे. या या तरतुदी अंतर्गत वृद्ध आई वडिलांची देखभाल केली नाही व त्यांच्या गरजा पूर्ण केल्या नाही तर जबाबदार मुलांना वरील प्रमाणे शिक्षा होऊ शकते. कायद्याचा जाणकार म्हणून ही माहिती या अभिप्रायाच्या निमित्ताने देत आहे. जो नवीन आता कायदा आलेला आहे, भारतीय दंडविधान रद्द करून तीन कायदे रद्द केले सरकारने, जे नवीन कायदे आले त्यात भारतीय दंडविधानाच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता कल आलेली आहे. त्याच्या कलम तीनशे सत्तावन्नमध्ये की ज्याची जबाबदारी आपल्यावर आहे पालनपोषणाची, ती जबाबदारी जर पार पाडली नाही तर त्याला शिक्षेची तरतूद त्यांनी केली आहे. टी वाय जाधव यांनी समाजाप्रती असलेली आस्था जबरदस्त आहे. कुटुंब व समाज सुखी राहावा ही त्यांची मनोभावना या पुस्तकातून दिसून येते. महाराष्ट्र शासनाचे राजपत्रित अधिकारी म्हणून कार्य करताना त्यांना समाज जीवनाचा आलेला अनुभव, भेटलेली अन्यायग्रस्त ज्येष्ठ मित्रमंडळी यांच्या व्यथा ऐकून त्यांनी हे छान पुस्तक लिहिले आहे. सर्व ज्येष्ठांच्या व्यथा व्यक्त करणारे हे केवळ पुस्तक नसून मुलगा व सुनेला निवेदन आहे असे मी समजतो. सुनांनी सासू सासऱ्यांनी आपल्या आईवडिलांसारखे आपुलकीने वागले पाहिजे. हा पहिला धडा या पुस्तकातून सुनांनी घ्यावा. सासू सासऱ्यांनी सुनेला मुलीसारखे वागवावे. नंदेने बहिणीला पाण्यात पाहू नये तर बहिणीसारखी वागणूक द्यावी. वहिनी दिराच्या आईसारख्या असतात या जुन्या भावना आजही कायम असणे गरजेचे आहे. प्रत्येक मुलामुलीने तथागत भगवान बुद्धाचे उपदेश वाचले पाहिजेत. समजदारी, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, आदरातिथ्य करणे हे गुण ज्या मुलामुलीत असतात ते कुणाचे मन दुखावत नाहीत. आपल्या प्रेमळ शब्दांनी जग जिंकता येते. आईवडिलांचे नाव मोठं करण्यासाठी मुलींनी सासू सासऱ्यांशी कर्तव्य भावनेने वागणे गरजेचे आहे. मुलाने आपल्या आईवडिलांशी व सासू सासऱ्यांशी अत्यंत आपुलकीने व प्रेमाने, सौजन्याने वागणे गरजेचे आहे. हाच सारांश टी वाय जाधव यांच्या पुस्तकाचा आहे. लेखक टी वाय जाधव यांनी भरपूर लेखन करावे, हे पुस्तक अधिकाधिक वाचकांनी वाचावे अशा शुद्ध शुद्ध अशा शुभेच्छा व्यक्त करतो. तर हा माझा अभिप्राय मला वाटते या पुस्तकाला एक चिकित्स अभ्यास पुस्तकाचं समीक्षा करणारा आहे. या पुस्तकामध्ये साहेबांनी जे काही एक चॅप्टर दिलेला आहे त्यामध्ये मला फार आवडलं, ते थोडं पॉइंट आउट करू इच्छितो.
या पुस्तकाचे जे प्रकरणं आहेत या प्रकरणावरूनच आपल्याला एक आपले भुवया उंच करणाऱ्या किंवा आपलं लक्ष वेधणाऱ्या आपल्या सामाजिक कौटुंबिक ज्या व्यथा आहे त्याकडे आहे. त्याचा एक दोन प्रकरणांची मी तुम्हाला नाव वाचून दाखवतो. कुटुंब विभक्त करण्यास पतीच्या बहिणीचा सहभाग हे एक प्रकरण आहे. वृद्ध पित्याचे घर स्वतःच्या नावे करून घेणे, वृद्ध आईवडिलांना स्वमालकीच्या घरातून मुलगा व सुनेने बाहेर काढणे, मुले असूनही वृद्ध आईवडिलांना वृद्धाश्रमात जाण्याची वेळ आली, मुले इंजिनियर व मॅनेजर पण वृद्ध आईवडिलांना आर्थिक मदत करीत नाही, बंगला आईवडिलाचा आणि भांडण भाऊ बहिणीचे, पोटच्या मुलाच्या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार केली तर वृद्ध पित्याच्या मालकीच्या घरातून मुलाने बापाला बाहेर काढले. ज्येष्ठांनी आपले मुले मुली सुना यांच्या समस्या समजून घेणे आवश्यक आहे. कुटुंबात आई वडिलांचा सहभाग, ज्येष्ठांनी सुनांचा आदर करावा, ज्येष्ठांनी पुढील आयुष्य आनंदात घालवावे. हे अशा रीतीचे साहेबांनी प्रकरणं लिहिलेले आहे. चोवीस प्रकरणं आहे. प्रत्येक प्रकरण हे फार आशय देऊन जातं, एक सुधारणा सांगून जातं. मी <clears throat> वकिली आणि करत असताना माझं नाईन्टीन एटी सेवनचं रजिस्ट्रेशन आहे वकिलीचं. आज दोन हजार चोवीस जवळजवळ सदतीस चाळीस वर्ष झाले मी या क्षेत्रामध्ये आहे आणि सामाजिक कार्यामध्ये सुद्धा विद्यार्थी जीवनापासून आहे. तर माझा असा अनुभव आहे की असं एकही असा एकही पंधरवाडा जात नाही की ज्या पंधरवाड्यामध्ये आमच्याकडे कौटुंबिक वादाचे प्रकरणं आले नाही. पती पत्नीचे भांडणं आणि त्यामध्ये बरेचदा मुलगा बिचारा रडवलेल्या चेहऱ्याने छोटासा चेहरा घेऊन जेव्हा व्यथा सांगतो त्यामध्ये एक महत्त्वाची व्यथा ते सांगतात की त्याची पत्नी म्हणते की तुझे आई वडील आमच्या घरी नको, आपल्या घरात नको, तू बाहेर राहायला चल. म्हणजे लग्न झाल्यावर ज्या मुलाला आई वडिलांनी मोठं केलं, खस्ता खाल्ल्या, पदरमोड करून शिकवलं, तो मुल त्या मुलावर अशी वेळ येते की त्याला घराच्या बाहेर जाण्यासाठी त्याची पत्नी आग्रह करते, नाही तर ती मग घर सोडून जाते. तर अशा प्रसंगी नवीन आलेल्या मुलींनी म्हणजे त्या पत्नीनी सुनेनी गंभीरपणे विचार केला पाहिजे की हे आईवडील हे आमचेच आईवडील आहेत, माझेच आईवडील आहे, माझ्या पतीचे आईवडील आहेत. तो ते घर घरी जर त्यां त्यांच्या घरी जर तो तरुण मुलगा राहणार नाही तर त्या आईवडिलांकडे कोण बघेल. परंतु त्या मी जेव्हा या संबंधी बरेचदा अभ्यास केला, वाचलं यावर, तर काही या कौटुंबिक समुपदेशन करणाऱ्यांचं असं म्हणणं पडलं की तेव्हा नवीन ज्या मुली असतात, सुशिक्षित किंवा उच्च शिक्षित किंवा नसलेले, त्यांना आपलं एक स्वतःचं अस्तित्व पाहिजे असते आणि त्या घरामध्ये जे आई वडील असतात त्यांचं जे वर्चस्व असतं ते वर्चस्व त्यांना मान्य होत नाही, म्हणून ते घराच्या बाहेर मुलाला घेऊन दुसरीकडे राहू राहू अशा रीतीचं ते म्हणत असतात. तर त्या त्यासाठी आईवडिलांनी आधीच त्याला वेगळं घर करून देणं, लग्न झाल्यानंतर त्याला तिथे राहायला जा म्हणणं हे सांगितलं पाहिजे, असं काही समुपदेशकाचं म्हणणं आहे. दो मला ते पण पटलं की त्यांना त्यांचं अस्तित्व, त्यांचं व्यक्तिमत्व किंवा जो एक म कुटुंबाचा जो प्रमुख म्हणून किंवा कुटुंबाचे चालक म्हणून जे एक व्यक्तिमत्व दाखवायचं असते ती भावना असते. पण हे प्रत्येक आईवडिलाला शक्य आहे का हो? ज्या परिस्थितीमध्ये आपला समाज आपल्या मुलांना शिकवतो, ज्याच्याकडे दोन चार फ्लॅट्स आहे, बंगले आहेत, तो आपली पती पत्नी घेऊन एका ठिकाणी राहील आणि दुसऱ्या मुलाला, तिसऱ्या मुलाला, काही काहींनी तर आपल्या मुलीला सुद्धा वेगळे घरं दिले, पण ज्याची ऐपत आहे तो देऊ शकतो. मग याची कारणं जेव्हा मी शोधतो तेव्हा मला असं जाणवलं की समजदारी कमी असणं, अहंकार जास्त असणं, ही इत्यादी कारणं यामध्ये दिसतात. तथागत भगवान बुद्धाचे उपदेश ते न पाळणं. मी न्यायालयामध्ये जेव्हा बघितलं की पती पत्नीचे भांडणांचं प्रकरण प्रमाण फार आहे, तेव्हा मी नोकरीतून बाहेर पडल्यानंतर पती पत्नीसाठी रमाईचा आदर्श नावाचं एक पुस्तक लिहिलं आणि त्यामध्ये रमाईचा संसार कसा होता आणि तो आदर्श आपण घेतला पाहिजे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. रमाई हे एका वलंकरांची, भिकू वलंकरांची गरीब वडिलाची मुलगी. वडील समुद्र किनाऱ्यावर ते माशाचे टोपले वाहण्याचं काम करायचे, त्यातच ते मरण पावले. गौरा आणि शंकर नावाचे बहीण आणि भाऊ होते. ते मामाकडे राहायला मुंबईला आले. मामा आणि काका तिथं राहत होते, ते पण वारले. आणि जेव्हा लग्न होऊन त्या बाबासाहेबांच्या घरी आल्या त्यावेळी रामजी बाबा, आनंदराव, त्यांची पत्नी मीरा आत्या, हे फार मोठं कुटुंब होतं आणि त्यातच रमाईचे भाऊ आणि बहीण हे सुद्धा राहत होते. जागा छोटी आणि त्याते रामजी बाबांनी दुसरी पत्नी केली होती जिजाऊ नावाची. जिजाऊला बाबासाहेबांनी कधीच स्वीकारलं नाही. तिने बा, बा आईचे भीमाईचे दागिने जरी घातले तरी बाबासाहेब ते चिडून जायचे. पण रमाईनं मात्र जिजाऊशी जिजाबाईशी सुद्धा चांगले संबंध ठेवले. आनंदराव, त्यांची पत्नी मीरा, त्या सगळ्यांशी, आणि छोटं घर, कुटुंब कसं सांभाळायचं, आणि त्यातही बाबासाहेब चळवळीत असल्यामुळे गावोगावून येणारे कार्यकर्ते, दत्तोजी पवार कोल्हापूरचे, दादासाहेब गायकवाड, हे असे अनेक कार्यकर्ते महाराष्ट्रातले तिथे जाऊन बसायचे. सकाळी गेल्यानंतर ना चहा, नाश्ता, जेवण, हे सगळं बाबासाहेब आणि रमाईनी काही लग्नसुद्धा अटेंड केल्याचे त्यांच्या नियतकालिकांमध्ये बातम्या आहेत. हे हा आदर्श जरी आपण समोर ठेवला, कुठली कुरकुर नाही. रमाईचं आणि बाबासाहेबांचं भांडण झाल्याचं कधी आपण ऐकलं? प्रत्येकाशी चांगलं वागणं, हा आदर्श उभा राह ठेवण्याचा मी प्रयत्न केला. आणि हाच आदर्श घेऊन जर प्रत्येकाने वागलं तर कुटुंबामध्ये कलह होणार नाहीत. बुद्धाचे विचार पंचशील आहे, अष्टशील आहे, संयम आहे, याचा आपण आदर्श ठेवला तरीसुद्धा आपण या असल्या वाईट प्रसंगातून प्रसंगापासून दूर राहू शकतो. जाधव साहेबांना मी परत शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांनी मला अगत्याने या पुस्तकाला दोन शब्द लिहायला सांगितलं आणि या कार्यक्रमाचा कार्यक्रम या पुस्तकाचा प्रकाशन प्रकाशन सोहळ्याला सुद्धा मला त्यांनी आवर्जून बोलावलं. त्यासाठी मी त्यांचा, त्यांची टीम, त्यांचे मजदे गुरुजी, अशोक पवार साहेब, सर्व टीमचा मी आभारी आहे. माझे लांबलेले दोन शब्द इथेच थांबवतो. सर्वांना जय भीम.
धन्यवाद. यानंतर प्रसिद्ध.
हॅलो, मी प्रवीण गांगुर्डे, सायकोथेरपिस्ट आणि स्वतंत्र पत्रकार, अनिल वैद्य या चॅनलचा प्रमुख अँकर. माननीय अनिल वैद्य सर माजी न्यायाधीश आहेत आणि विचारवंत आहेत. त्यांनी अनेक विषयांवर पुस्तकं लिहिलेली आहेत. आत्ता सध्या हे जे चॅनल आहे, हे चॅनल म्हणजे अत्यंत उत्तम असा प्लॅटफॉर्म सामाजिक चर्चा प्रबोधन करण्यासाठी अनिल वैद्य सरांनी निर्माण करून दिलेला आहे. आपण या चॅनलवरचे कार्यक्रम जरूर सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कार्यक्रम प्रबोधनाचे आवडले तर नक्की लाईक करा आणि बेलचं बटन नक्की आवर्जून दाबा. काही विचार आपल्या डोक्यामध्ये असतील, सामाजिक विषयावर चर्चा करायची असेल तर आपण व्हिडिओ रेकॉर्ड करा, आमच्या चॅनलला पाठवा किंवा काही चर्चा प्रोग्राम सादर करायचे असतील तर आम्हाला आपण जरूर संपर्क करा.